मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. छत्रपती संभाजी महाराजांवर आधारित छावा चित्रपट प्रदर्शनाच्या तयारीत आहे. मात्र या चित्रपटात छत्रपती संभाजीराजे हे एका दृश्यामध्ये नृत्य करताना दिसले आहेत. यावर काही शिवप्रेमींनी आक्षेप घेत चित्रपटाबाबत संतप्त प्रतिक्रिया दिल्यात. या वादात उदयनराजे भोसलेंनी मध्यस्थी करत दिग्दर्शक लक्ष्मण उतेकरांशी चर्चा केली आहे. सदर दृश्यांविषयी इतिहास तज्ज्ञांशी चर्चा करावी अशा सूचना उदयनराजेंनी केल्या.
सारखं आहे. कसं आहे की एखादा सीन असतं, लोकांना वाटतं किंवा ते त्या काळात मग दाखले काढतात, जे दाखले असतील ते ह्याच्या अनुषंगाने हे आपल्याला वाटतंय हे नको ते नको, एखादा दोन सीन तेवढं असेल तेवढं जर डिलीट केलं की मग पण हा लवकरात लवकर तरुणांच्या करता खास करून म्हणजे हा हा प्रदर्शित व्हावा, जेणेकरून त्यांना पण कळायला पाहिजे ना हे की आता कालांतराने आपल्याला माहिती आहे की संपूर्ण एवढं टेक्नॉलॉजी एवढी वाढत चालली आहे आणि इतिहास हा विषय वरती फारसं कोण फारसं कोण लक्ष देत नाही आणि त्यामुळे ना की हा इतिहास पुढच्या पिढीला क कळा कळायला पाहिजे.
लक्ष देत नाही.
आणि वाचन तर आता किती थोडं झालं आहे आणि त्यामुळं ह्या संपूर्ण आपण म्हणजे तुम्ही आम्ही भावी पिढीला फारसं फार ह्या हे तुमच्या माध्यमातनं म्हणजे पिक्चरच्या माध्यमातनं असेल किंवा ह्याच्या बाकीच्या ग्रंथ तर किती अलीकडची पिढी तर वाचत पण नाही, वाच वाचन एकदम कमी झालं आहे.
वाचतच नाही. हो.
एवढं स्पेशलायझेशन आता आलं आहे की त्या स्पेशलायझेशनमुळे लोकांना आणि कॉम्पिटेटिव्हनेस एवढं वाढलं त्यामुळं लोकांना वेळच मिळत नाही.
नाही.
आणि त्यामुळे ह्याच्यातनं कसं आहे की त्यांना शिक त्यांना एक म्हणजे म्हणजे त्यांना एक प्रकारचं त्यांना एक एक त्यांना सुद्धा एक ऊर्जा येण्यासारखं.
ऊर्जा येईल. हो हो.
हां हां बाकी काय नाही. हां हो चालेल जी.
तेवढं करू राजे, मी ते नक्कीच करणार आहे. मला फक्त अजून चार पाच दिवस पाहिजे सिनेमा कंप्लीट करायला.
हो, नो प्रॉब्लेम जी.
आणि ते झालं की ते मी तुम्हालाही राजे चित्रपट दाखवायला येणार आहे.
अहो मी तर मी मी तर वाटच बघतोय कधी हे बघायचं.
अं, नाही, मी मी स्वतः येईन तुम्हाला दाखवायला घेऊन चित्रपट.
हो हो अगदी अगदी ओके.
हो.
हां
आणि तर त्याच्या हे सगळं करायचं आहे, म्हणजे काहीच म्हणजे पूर्ण चित्रपटामध्ये राजे फक्त आपले राजे किती थोर होते हेच दाखवण्यात आलंय.
खरंच आहे.
हो. तर त्या आणि तज्ञांना दाखवून ज्या काही बदल घडवायचे आहेत त्या बदल बदल आपण नक्की करू.
ओके चालेल. हां करून टाका. चालेल चालेल ओके ठीक आहे.
है ना. धन्यवाद राजे.
धन्यवाद.
जय शिवराय. जय शिवराय.
जय शिवराय.
आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.